चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा पोटभर पडणार की मग घोटभर. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा पोटभर पडणार की मग घोटभर. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आणि या चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारायला लागलाय की जून महिन्यात अपेक्षेपेक्षा कमी पाऊस, जुलै महिन्यात अपेक्षापेक्षा कमी पाऊस, मग अशा परिस्थितीमध्ये ऑगस्ट महिन्यात तरी काय होणार? खास करून हा जो सवाल आहे हा सवाल मराठवाड्यातील कास्तकार बांधव, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील कास्तकार बांधव आणि पश्चिम विदर्भातील कास्तकार बांधव की जिथं आणखीन मनसोक्त पाऊस पडला नाही तिथला हवालदिल झालेला कास्तकार बांधव हा विचारतोय की अखेर ऑगस्ट महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा पोटभर पडणार की मग घोटभर. पण त्याचबरोबर ज्या एरियात पाऊस नाही पडला त्या उपरोक्त एरियामध्ये पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार आहे, पावसात खंड आहे की मग त्या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस आहे. चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊयात जाणून व समजून. यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं दर्जेदार व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं, ज्याच्यामुळे सातत्यानं आपल्याला येणारा व्हिडिओ तर मिळत राहतो, पण दुसरीकडे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना मी विनंती करतो की जरूर या ठिकाणी आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना एकच प्रश्न पडलाय की जूनमध्ये मनासारखा पाऊस झाला नाही, जुलैमध्ये पण मनासारखा पाऊस झाला नाही, आणि मग आता ऑगस्ट महिन्याचं कसं? ऑगस्ट महिन्यात पाऊस पोटभर होणार की घोटभर? मी प्रत्येक विभाग वाईज माहिती तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. तर या ठिकाणी एक आनंदाची वार्ता आहे की ऑगस्ट महिन्यात पावसाचा खंड हा सुरुवातीला दिसणार आहे, पण एकदा खंड संपला की पावसाचा खंड दरवर्षी ऑगस्ट महिन्यात जेवढा असतो तेवढा काही यावर्षी असणार नाही.
आता विभाग वाईज जर विचार केला तर कोकण विभागामध्ये सध्या पावसाची स्थिती ओके आहे, काही टेन्शन नाही. तर तिथं पावसाचा खंड नाही आणि रिमझिम नाही, तर मध्यम ते जोरदार पाऊस इथं होणार आहे आणि सरासरीच्या 110 ते 115% पावसाची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजे कोकणातील कास्तकार बांधव जो की सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यातील, ह्याने काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि राहता राहिला प्रश्न मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर इथली सगळी जे तलाव धरणे हे सगळं भरून जाणार आहे, म्हणजे मुंबईची सुद्धा तहान भागणार आहे. याच्यानंतर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये पावसाची परिस्थिती पूर्व विदर्भात एकदम चांगली आहे, पश्चिम विदर्भात तुलनेनं पाऊस कमी आहे. परंतु पूर्व विदर्भामध्ये आणि पश्चिम विदर्भ एकंदरीत विचार केला तर सरासरीच्या 112% पाऊस हा होऊ शकतो. आणि ज्या भागामध्ये पाऊस हा कोसळला नाही आहे या ठिकाणी जून जुलै महिन्यात, तिथं सुद्धा पाऊस समाधानकारक आहे, म्हणजे पाणी पातळी वाढणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला गेलं तर हा जो पाऊस आहे तर पिकांना काही अडचण येऊ देणार नाही, कारण ही परिस्थिती ऑगस्ट महिन्याची कापूस पिकाला पाते लागण्याची असते मोठ्या प्रमाणात, पुन्हा आपल्या सोयाबीनच्या पिकाला फुलं लागण्याची अवस्था असते, तर यात काही पाण्याची पावसाची काही कमतरता पडणार नाही. आता मुख्य मुद्दा येतो की इथं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश. तर खानदेशामध्ये परिस्थिती काही तेवढी वाईट नाही आहे, पण ऑगस्ट महिन्याचा विचार केला तर इथं सुद्धा जबरदस्त पाऊस आहे. पाऊस हा 109 ते 110% कोसळू शकतो. म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये विचार केला तर धुळे, नंदुरबार आणि जळगाव व सोबतच नाशिक या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा तुलनेनं चांगला पडणार आहे. थोडं नाशिक पूर्व भागाबद्दल टेन्शन होतं तर ते सुद्धा दूर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण आलो समजा मराठवाड्याकडे, तर मराठवाड्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे आवर्तन बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे तर त्याच्यामुळे विदर्भाला जे कव्हर केल्या जाणार आहे तर त्याच्यामुळे आपण पूर्व मराठवाडा हा त्या दृष्टीने कव्हर होताना दिसेल. दक्षिण मराठवाडा जो असणार आहे तर तो खालच्या साईडने येणार, दक्षिण भारतातून जे अनुकूल वातावरण त्यामुळे कव्हर होणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रासाठी पण वरच्या साईडनं सध्या जे कमी दाबाचे पट्टे जाते त्यामुळे फायदा होणार. म्हणजे ओव्हरऑल मराठवाड्यामध्ये जून जुलैमध्ये पाऊस जो व्यवस्थित नाही कोसळला त्यापेक्षा परिस्थिती खूप चांगली आहे आणि हा पाऊस जो आहे तो 100 जवळपास 12% आसपास मराठवाड्यात कोसळण्याची शक्यता आहे. आता मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांचा विचार केला तर पुण्यामध्ये परिस्थिती बरी आहे आणि तिथं परिस्थिती ही ऑगस्ट महिन्यात चांगली राहणार आहे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये थोडासा जो भाग मराठवाड्याला लागून तिथं थोडी चिंता होती, तिथं थोडीशी चिंता दूर होणार आहे, पण इतर भागापेक्षा पाऊस इथं थोडा कमी कोसळणार आहे, पण परिस्थिती बरी आहे. त्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर इथला जो पर्जन्य छायाचा प्रदेश आहे तिथं सुद्धा पाऊस चांगला आहे ऑगस्ट महिन्यात आणि इतर ठिकाणी तर दमदार पाऊस आहे. सोलापूरमध्ये पाऊस हा जबरदस्त होणार आहे. म्हणजे ओव्हरऑल जर विचार केला जून जुलैच्या तुलनेत ऑगस्ट महिन्यात पाऊस हा चांगला कोसळणार आहे. ऑगस्ट महिन्यातल्या पावसामध्ये दरवर्षीप्रमाणे जास्त खंड असणार नाहीत, दरवर्षी थोडं खंड असतात.
म्हणजे पिकांना जीवदान देणारा हा पाऊस आहे. दुष्काळी पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे ओव्हरऑल जर विचार केला तर एकशे जवळपास 13-14% हा पाऊस कोसळू शकतो. म्हणजे सरासरीपेक्षा बराच अधिक पाऊस कोसळणार आहे आणि याच्यामुळे कुठंतरी आपल्या शेतकरी मित्रांची चिंता दूर होऊ शकते असं जाणकारांचं इथं मत आहे. तर ही होती आनंदाची वार्ता की तुमचा जो प्रश्न होता की ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस पोटभर पडणार की घोटभर, तर तुमच्यासाठी सध्याची ब्रेकिंग न्यूज आहे की ऑगस्ट महिन्यात पाऊस हा 100% पोटभर आहे, घोटभर अजिबात नाही. फक्त कसं राहते, वितरण कमी जास्त होते, पाऊस सरासरीपेक्षा अधिक असतो, पण काही जिल्ह्यात काही तालुक्यात थोडा कमी असतो, त्यामुळं 100% कोणताच अंदाज अचूक राहत नाही. पण वरवर जर बघितलं तर अंदाज हा आपल्यासाठी बरा आहे एवढं मात्र खरं. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अंदाज व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटतं व्हिडिओ आपल्याला आवडला, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओ आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.